सदा मोबाईल तेवढीच बसता माय. सकाळचं काम दाम करायचं, पारूस आरूस उठावं की डबडे घ्यावे की त्याच्यातच मुंडकं घाल घालू वडीत बसावं. काय असतंय का त्याच्यामध्ये इतकं?
ह्याच्यात इन्स्टा आले, युट्यूब आहे, सगळी दुनिया ह्याच्यावर व्हिडिओ करायला.
हा. होय.
आपण आपल्याला नाही का जायचं पुढे?
होय जायचंय. मग आता काय काम धंदे नका का करायचं? आज उपास आहे, एकादस आहे मोठी शिवरात्र.
मग करा की तुम्ही.
आता माय माझ्याच तरी कवर मात्याचं तेल पिळून खायचंय तुम्हाला.
करा करा, मला नाही होत, मी इन्स्टावर व्हिडिओ बनवायला.
आता काय माझे लेकर बाळा रडणार तर ताने जाणे नाही तर तुमची आहेत.
तुमच्या लेकाचे आहेत, माझे नाहीत.
मग लेकाचे आहेत म्हणू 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 घाला मला चुलीत.
तिला कवा सांग आई, तुला कवा सांगितलं शाबू बनव बाई, आज उपास आहे मला बी तुला बी.
हा.
तसलं तिने तर सोडलंय, आता तर मोबाईल चिवडायला लागली सगळं सोडून.
करा की ग मग तुम्ही आजीला करू लागा.
बाई, आणि तू
उठराव
मग म्हणजे
काय नुसती बसते का?
ना तेवढाच धंदा.
म्हणजे आम्ही तिघेच करा आणि तू आहे का निशा शांत बसावं का?
नाही बघा मला होत काम, जावा करा तूच तुम्ही तिघी आणि मला द्या शाबू आणून.
मायो बाई, आईट बाडीन बसाय तुला लंगडी घोडी.
असा आता दंडाशाही ना.
बघा ही कसं शिकवलंय ही माती व्हायला तुमच्या लेकीच्या लेकी व्हायला.
हा मग आता काय करावं आता?
मायो
म्हणूनच काम करणार मी ह्यांच्या बोलण्यामुळे असल्या.
तू काम केल्यावर ह्या कशाला बोलत्याला?
बाई,
अगं आमचं काम करून करून आमचा फेस पडते की, आणि तू आहे का आठ बळी बसाय लंगडी घोडीवर बसतीच.
हा.
मी इन्स्टावर व्हिडिओ बनवणार आहे बाई, मी तुमच्याकडे लक्ष देणार नाही. तुमचं काय रोजचं काय
आम्ही कुठे म्हणलं आमच्याकडेच बघत बस म्हणून?
काय आहे तुमचं असलं बोलणं रोजच्या दिवसाला?
हे बघ, ह्या बघ कशा काम करते का.
करू जायचं, मी नाही करणार.
बघ की खुशाल बसती, काम करीत नाही, काय नाही, काम नाही धंदा नाही.
ह्यालाच म्हणतात बघा, धट आलं वाट सोडा. कसं सांगावं कसं बोलावं. हा
तुम्ही तर ह्यांना बोलाय शिकवला मला असलं रोजच्या
बघ
हा त्याला काठी घेऊन बसते ना
दिवसाला.
बघ चिपट्या नाकाची किती काम करते या,
का मी.
बघ तरी पांढरी पान.
आणि तू काय निशा बसायलेली आहे या म्हणणं तर राब राबती.
मग माझं नाक लांब आहे, मग माझा तोरा असतंय घरामध्ये.
जरा काही नावानं बोललं तर जमणार नाही का? चिपट्यावर नाकाचं म्हणायचं असतंय. ते तांब्यात फेकून खाईन, डोक्यात सांगायला लागली.
बघा ही पांढरी पान कशी बोलत या.
तुला चांगलं बोलला तरी पण आम्हाला बोलायला.
तोऱ्यानं तोऱ्यानं बोलायला पण नाक लागतंय. मग मला नाक आहे म्हणून बोलते तोऱ्याने.
हो, चुरू चुरू नकटीचा गुरु.
हा ती आली की लोबक लावीन देवक धरी
आम्ही काय बटाट्या कापाय लागलीस काय?
ठेवा ही.
बोलू लागायला इथं क- अजून कमी जातीला.
तसंच आहे सगळं.
माझंच आहे बा.
करा करा पटकन शाबू मला खाऊन अजून रील्स काढायच्यात इन्स्टावर.
दे की.
चला.
हो, तुला आयता घिसाय द्यायचं.
बाई.
ह
हा खाणार मी, आयतच खाणार.
बाई, आम्ही बी नाही देणार.
झालं आमच्याच्यानं, झालं आमच्याच्यानं करणं तर करू, नाही तर खात्याचे बटाटे
खा. काय खिकी खिकी दादा करून हसायला लागली.
कसलं बोलता मग तुम्ही दोघी?
उचलू उचलू.
तुमच्या दोघीचं तर रोजच्या दिवसाला हसू येते बाई. काय आहे की तुमच्या दोघीचं? नाही मी करणार, जाऊ द्या ते.
नाही तर राहू द्या,
हे घ्या इकडं बटाटे.
मग तुला जेवायलाच नाही देत आम्ही.
आम्हाला बी नाही काय करायचं.
मी घेऊन खाते हाताने.
धर जा कर जा,
तुला कशी खाऊ देते ते पण आम्ही बघतो.
तुम्ही बाहेर गेलात की मी घेऊन खाते हो.
तू तरी कर जा.
करायला किंवा आई मी.
आम्ही बाहेरच जाणार ना.
काय बाई,
ती तरी कोणची आहे?
ए चला ग, निघा इथून माझ्या समोरून, चला
ती नवा ती मला कालच दे. ती बी तशीच आहे कामाची
काय
निघा लवकर लवकर निघा.
कसून आल्या गेल्याची सासू.
मला व्हिडिओ बनवायचे, तू का मला डिस्टर्ब करायचं नाही दोघीनं पण. तसं म्हणलं तर आईनं पण करायचं नाही मला डिस्टर्ब.
बरं बाया नाही करायचं.
लातूरच्या सुना अशाच असतात, करू देत
मायो
बरं बरं,
नाहीत कुणाला डिस्टर्ब.
मायो दिसत.
हा मग करू द्या व्हिडिओ मला, चला व्हिडिओ.
डिस्टर्ब करू नका तिला. मोठ्या जायली कलेक्टरीन झाली, आता ड्युटीला चालली या.
आता कसं वाटतंय तुम्हाला? असंच पाहिजे.
तू पण नाही बारक्या कळी कळीची आहेस माय.
हा ती तर लय हाय
मी तर लय हाय पांढरी पाल.
कोणत्या?
कळीचा काठा ना आंबाबाईचा नायटा.
तुला चांगलं म्हणाय गेले तर वंगा दिसायला लागली.
जावा ताई, मी आलो आता. आता ह्यांचं बोलणं खायचं नाही, मी आलो आता. जावा चला, आले चला,
हो हो
ओके.
आता कसं झालं?
मी नाही बोलू देणार ह्यांना.
कसं बोलू देत नाहीस बघते की तुझ्या बी झिजीचा घाण करते, तिच्या बी झिजीचा घाण करते, उगा दोघीच्या बी झिजीला गाठ मारते आणि गरगरा फिरून तिकडे नालीमध्ये टाकून दे.
हा
आणि तुमच्या तिघीच्या झिंजीला गाठ मारते आणि तुम्हालाच फेकून देते तळ्यामध्ये इथल्या.
जुना आपली नाही हो.
बाई.
चांगलं आहे मग तुझं काम.
जन्मायच्या आता अशा म्हणणार नाही, जन्माला नाही तर अजून आमच्या जिंजीला तिघीच्या गाठ
हा जन्मायचा.
काय लावली बाई सणासुदीची किरकिरी आहे तिघी जणीनं माझ्या माग.
मारून फेकायला. हो माय, काम केलं असतं सणासुदीचा उठून तर कशाला लागला असता किरकिर?
उपवास आहे, उपास तपास जरा बसा की शांत. नाही करणार, मी ठरवले नाही करणार काम, बस झालं, विषय संपला.
हा
मग आम्ही बी तुला खायला देणार नाही तर असं तुझ्या मागं भुनभुन लावणार.
माझा नवरा एवढं भलं कमवते आणि तुमचं काय म्हणायला असं आहे इथं?
मग ते पैसे मोडून खा जा की कडा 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 फारी जर खात जा.
कमावणारा ते नाही, मी खाणार. तुम्ही ते- त्याचंच आहे खाताव की तुम्ही पण.
आ तुझा नवरा हे का माझ्या राब राबते की
म्हणूनच म्हणलं
मग माझ्यासाठीच राबते की ग,
आम तुझ्यासाठी नाही राबत, आमच्या सगळ्यासाठी राबतय.
काय काय बाया चिचुंद्री चिचुंद्रीवर नाकाजीला बोलाय तरी पटायलंय का?
म्हणूनच मी आहे तर खाते. मग चुचुंद्रीवाणी आहे का माझं नाक?
म्हणतर म्हणलं पैसे नवरा कमीतोय तर रोज पैसे फाडून खात जा, त्याला अन्न पाणी आणि जात जाऊ नका.
माझ्या नाकाला तर बघून करून घेतलाय माझ्या नवऱ्यानी. तुझ्या नाक आहेत का ग चिपट्यावानी नाकाच्या?
बघ माझा नाक नाक बघ.
बघ आमचं नाक कसं आहे यार, तुझ्याहून जास्त भारी आहे.
आता कसं भेटलं?
तुझ्याहून जास्त माझं भारी आहे बघ.
कशी दोघी बी सारख्याला वारक्या.
शहरात सव्वा शेर. हा?
म्हशीला मोरक्या.
यांचं चलू द्यायचं नाही ताई, यांनी नाटकं करून तुम्हाला वाळवून टाकल्यात.
हा.
आता मी आलो, टेन्शन घ्यायचं नाही, बघू त्यांच्या.
बर
मायो तू आल्यो तू आल्यो
अगं अगं तुझ्या अंगाला मांस आहे का आधी?
लागा लागा माझ्याकडे बघा,
नुसतं हाडकच आहेत की.
अगं मी डायटिंग वर आहे ग, मांस आणून कसं जमल मला व्हिडिओ काढायला?
शिपीनं खरडीन म्हणलं तर हाय का ग माय मास?
तुम्ही लय हाव ग फुग्यासारख्या जाड जाड.
मग हाव तसेच.
त्याच्या वयाच्या मानानं तर
अगं
इथं किती
हाय का?
जावा की बाई, जावा की बाई माझ्या तोंडासमोरून.
माणसं आहे बघा की, हाव का किती माणसं आहे तिथे.
काय लावला मला करू द्यायचं का नाही रील्स?
असू दे, मला मांस नसलं तर तुमच्या दोघीला मांस आहे का आधी?
माय आम्हाला नाही करू द्यायचं, आम्हाला इथंच बसायचंय सांग.
नाही करायचं, मी बी नाही त्याला करू देत.
लाव का त्यांना फोन? लाव का? काय लावलंय माझ्या सणासुदीची
लाव लाव
आणि लावत जा, आम्ही
माझ्या
लाव लाव,
लाव, कुणाला लावायचंय त्याला लाव.
भेट नसतोय कुणाच्या बापाला.
ह्याला भ्या त्याला भ्या, सरकारला काय भ्या.
आम्ही आहे सासू सुना आणि तुझ्या नाकाला लावता चुना.
आणि तुमच्या नाकाला लावता चुना.
आता
काय
फोन लावते.
बरं आहे का?
सासा सुना माय सणासुदीच्या सासा सुना.
नाद करा पण सास सुनाचा कुटाण मावशीचा.
जावा घरी.
अ,
ए जाय पांढरी पाल.
हा लावलाय ग बसा. हो का बघा, ह्यांनी तिघी जणी माझ्या माग लावल्या, तुमची आईनी तुमच्या नंद बहिणीच्या पुरी.
हो हो
काय लावल्यात नाटक ह्यांनी सणासुदीचं माझ्या माग?
ए पांढरी पाल माय काय बोलायला लागली
ही काय ही काळ्या पाली ह्या ह्याच्यासाठी आणलाव का मला तुम्ही इथं?
काय करीना
लातूरून ह्याच्यासाठी आणले का मला ह्यांच्या शिव्या खायला?
आता बघा,
तुम्ही म्हणला होतात ना मला आयफोन घेऊन देतो म्हणून व्हिडिओ काढायला.
तुझ्या
या तुम्ही घरी लवकर.
पायाकून माय पायाकून गिळतोय गे आता आम्हाला.
हा, गिळ गिळायलाच लावते. हा, या यायलेत आता त्यांनी घरी.
बर सुसर आहे का मगर आहे?
येऊ दे की मग.
हा?
आता काय खरं नाही, संपला आता. आता सगळं
आणि
अ,
संपलं.
चला असे किती गेले वाहतन जिंजरूत म्हणत माझी काय
अगं आम्हाला काय करत नाही.
वाट केली
केली वाट.
आता येईलेत की बघू बघू तर कसं
वाट.
अगं तुझा
हा
असलं.
नवरा आम्हाला हात सुद्धा लावत नाही.
बघू.
एका शब्दात तर गार पडताय लगेच.
म्हणूनच म्हणलं
हा, म्हणलं की तिकडे जातय.
ती गेले दिवस, आता फक्त सोनूच चालणार ह्या घरामध्ये. हा
चालणार चालणार.
सोनूचा कसला चालणार आहे.
बघूतच.
हे आली ही बी तशीच बनली पण हिचं बघा.
तोंड बघा कशात कापरात.
एवढं माझ्या माहेरकून घेऊन आले ह्यांना आणि लावल्यात नाटक.
काय आम्हाला आणलं का? आमच्यासाठी आणलं का?
काय आणलं सांग बाय.
तुलाच होईल की तुझ्यासाठी आणलं
मरणाचं सामान
काय तुझ्याशी नाही
असलं.
आणलंय.
हा?
आणलं.
तुमचं बघत बसते आता.
आणलं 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 काय आम्हाला नवल केलं का? काय आम्हाला काय आहेर केलात का? उपकार केलात?
एवढं लेकाचं चांगलं झाले की एवढं सामान आणले, मी एवढी चांगली भेटले आणि तुम्ही माझे पाय धुवून पाणी पिवं लागल.
अगं मग मी याच लेख तुझ्या हवाले केलाय की.
तुम्ही मलाच म्हणला रोजच्या दिवसाला उठून.
तुझ्या पाया दोन पाया प्यायची काय गरज आहे? तुझं काय आम्हाला होणार आहे का?
मी तर तिकडे लातूरला सगळ्याला सांगते माझी सासू किती चांगली आहे म्हणून.
इसा पासा.
सासू बघा हातात मोबाईल घेतला की रील्सच काढते, व्हिडिओच बनवती.
आणि मग नका का आता कामाच्या टायमाला तर कामच
अगं तुझ्या नवऱ्याला,
आणि ही दोघी माझ्या नशिबाला आणून ठेवल्यात
पाहिजे.
हा तुझ्या नवऱ्याला
अजून
बाई लाज नाही
काय नाही, तुझ्या नवऱ्याला
अगं
लाज बांधलाय माझ्या.
मोबाईल आणून दिलाय की.
शेंबड्या.
अगं त्याच हायतात म्हणून तू हाईच, नाही तर तू कुठं हाईच?
आम्ही नाही माझ्या शेंबड्या, तूच असशील.
मी सांगणार आहे की त्यांना रात्री आले ना सांगणार आहे ह्यांना दोघीला हाकालून लावा म्हणून.
हा, जा सांग जा, जा.
जा सांग काय करायचंय ते करा, आम्ही भेट नाहीत कुणाला. जा.
बघा की ताई पण कटाळून गेलात, बरं होईल म्हणला तुम्हाला सोडलं तर.
द्यायला रिकामं नाही तर मग जा.
होय.
आम्ही का नवऱ्याला आहे ना, आम्ही धरून
तुम्हाला तर माझं वाटत नसेल तर जावा.
अर्ध्या हाताची अर्ध्या नाकाची.
धरून हाणन की.
माझ्या नवऱ्याला हात
हा.
आमचं काय कोणाला बंदिच नाही.
लावायला जन्मायला तर त्याला लय वर्ष आहेत माहितीये का?
जरा देखणे असत्या तर कसं केले असत्या की ना आजीला लय येतो पुळका ह्यांचा.
हो.
अगं कसली आहे माझी काळी कामी ना,
काय कामी ना की माय काय दहा मिना
गोर गोर ना मातीचा पोर, काळ काळ मोत्याचं जाळ.
मला दहा महिन्यामध्ये का ग? तू काय सध्या तोंडाची आहेस का? मला दहा महिना मना निघाली.
हो
सरड्या देखनाच असते दहा मिन काळी घोर अशी वरी चढायची.
अं,
ही
म्हणूनच म्हणलं
पाल्यावर तोंडाची आहेस की पांढरी शिपट.
पालीला लक्ष्मी म्हणते, धामिनीला भेटेत चावती म्हणून कच दिशा.
हम्म.
पालीला बी का नाही किरकिर केली की पाल बी वळचणीला ठरत नाही.
नाही पाल लक्ष्मी
हा
हा.
पाल लक्ष्मी
असती घरात, निमी
अं?
ती असल
लक्ष्मी आहे.
हा.
पण पालीला बी किरकिर जमत नाही, किरकिरीनं बी पाल जाते निघून.
आणि एकदा अंगावर पडल्यावर भिंतील ते मा भिवून जाशील तुझ्या माहेराला.
आता गप बसायचंय का नाही तुम्हाला? का जाऊ मी घर सोडून?
आता ते तुला माहित, तुला माहिती का बसायचंय का नाही ते.
मी तर शाबूच देणार नाही केल्यावर आपला आपण खावतो ताई.
हा
हा तसंच करायचं. ह्यांना अजिबात द्यायचं नाही.
हा, मग तूच वाटायला
माझा नवरा कमवते,
ए
लागलीस की माय.
अगं
शांत बसा. काय लावली की कुरकुर?
इळाना रात कष्ट करते आणि लावल्या आता नाटक.
ए, दम दम शाबू द्यायचा नाही.
अर्ध्या नाकाची.
हा
नाही द्यायचा, नाही द्यायचा, मी ठरवले देणार नाही.
शाबू कुणी आणला या?
माझ्या नवऱ्याच्या कष्टाच्या पैशाने आणलाय,
शाबू कुणी आणलाय?
मी आणलाय मी.
त्यांच्या नवऱ्याच्या कशाचे
दुकानला जाऊन आणला म्हणून नसते.
बाई बाई, अगं आमच्या पैशाचा साबू आहे की.
हा नाही तुमच्या नरडीवर पाय देईना तर माझं नाव फिरावून ठेवा. नरडीवर पाय देईना तर.
किती खोटं बोलायचं नसतंय.
काय बोलत आता, लाज नसल्यावर
आता लावते त्यांना फोन लावते अजून एकदा.
आता काय करावं माय त्या डाबड्याला तरी?
लाव.
हा कसा असा धरीन आणि फेकून देईन भिरी रे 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 तिकडं.
नाही ते डबड दाखवायचंय की निम्म्यावर डबड घेतलंय म्हणून.
किती जळता हो,
हा
हा
जळायची बी सीमा
तुझ्या म्हणी
बघा हो का, बघा बरी
नसते
नाही.
आई कसं महाग लागल्यात माझ्या दोघी हे पुरी घेऊन.
माय गावाचं नाव गिरवली रडून जिरविली नसतंय जमत तसं. आम्हाला बी येत आहे रडायला.
मला माझ्या आईनं कधी सुद्धा दुखवलं नाही. बघा हे बघा बरं तिघी कसं महाग लागल्यात माझ्या.
अगं हे पांढरी पाल गा बसू का मुळून
बघा ह्यांच्या
अगं उगाच
माझं दाखवू नको.
शिव्या.
उगाच रडायचं नाटक करू नको.
म्हणूनच म्हणलं असं तर कोणाला बी येतात नाटक करायचे.
मी मी रडू नको का दाखवायचं?
या बरं तुम्ही लवकर घरी. मारा अंगावर आल्या होत्या माझ्या.
आमच्या डोळ्यामध्ये पाणी दिसायलंय का माय?
बघा हो का बरं, बघा हे कशा करलेल्या आहेत.
ये कोण येत ते बघता ये.
ये बाबा ये, काय तुला करायचंय ते कर. हे तुला महादेवाचा मुलूक मोकळा आहे, काय करायचंय ते.
ही बाई पण त्यांना मस्त सपोर्ट करायला त्या दोघीला, आणि ती दोघी बी मस्त माझ्या माग लागल्या आता.
मग लागतच असतात.
नाही तू
एवढ्या लेकरं माझ्या कामाखाली दिसत नाही का ते तुम्हाला दिसत नाही का काम करतात तेव्हा?
पटकन मला पाचशे रुपयाचं रिचार्ज पण मारा येताना लवकर या, मला व्हिडिओ काढायचे.
हो मारा तिला रिचार्ज म्हणजे हॅलो हॅलो करेल रिचार्ज मारल्यावर.
करणारच.
काय आज ती काय ती हाय
बघ मी किती भिराले का माझ्या काम करू करू.
इकडे बघ की.
की
हॅलो, हा कुठं
तेव्हा
ए निघा गे,
आहे?
ताई म्हणजे ताई.
ए निघा लवकर, कार्ट्या आणा
अहो, हा कुठं आहे? हा,
हो ताई,
माझ्यासमोर थांबू नका.
ती हाय
मी हा घरीच
तुम्ही किती इतकं
की
आहे.
मटक भिजले काम करू करू मला.
काय ती अष्टगराम का काय हाय की म्हण.
अगं बाई, अगं पाणी आता सांडून घेतलीच वाटतं की वाटतं की तांब्या भरून अंगावर प्यायला जाऊन आणि लगेच भिजलीच
तू भिजली का बघ बरं.
हा
काम करून.
मरणाचं पाणी भरलंय माय.
हा. मरणाचं बघ किती टाकीमध्ये जाऊन बघ की इतकं मोठं पाणी भरलंय हंड्या घेऊ घेऊ.
काय चिरकट्यात गे माय, काय खाल्लं का तुम्ही एवढं चिरकायला?
काय खाल्लं नाही मरणाचं
हिला धुणं बी धुवायचं ना ग, भांडे बी घासायचे ना ग, पाणी बी भरायचं ना ग, स्वयंपाक बी करायचं ना ग.
अग आजीनं ह्या आजीनं बाळातपणा
करणार नाही का? जा चल
आजीनं डिलवारा केलेला आहे तर लय बळूस काढलेला
जा चल.
चालले मी घर सोडून, चला.
आहे.
हा, तुझ्या
आता काहीच खरं नाही, ह्यांचं घर सोडून गेला ना ह्यांचा संपलाच मग आता.
बघा तुम्हाला एकदा मारून चालणार आहे त्यांचा. मी गेले का त्यांचं बघा कसं होते तमाशा सुरू.
हा.
बरं बघू जा.
हे चला बॅग
असं मोठे मोठे गेले वाहत हिंडून माझी नाही केली वाट.
आज जा की मग तुला कोण म्हणलं या?
भाऊ आल्यावर तुम्हाला हाकालून देतो तुमचं घर सोडून गेल्यावर.
माझ्या नवऱ्याचं ऐकत खात्यात ती खात्यात आणि बोलतात मला टंगळ्या.
मग मरणाचे आमच्याकडून पैसे घेतात की.
अगं काय कुठून आणलास काय आबाळातून पडलाय धरतरीनं झेललाय काय? अगं माय हाय की एवढी मोठी जन्म दिलेली.
अगं काय
कशाची माय? माय बी काय नसते आता, बायकोचा इथं चाललाय सगळं.
हा?
काय बायकोचं चालतंय
नसतंय चालत कुणा नसतंय.
चालणार आहे.
चाललंय, काय बायकोचं चाललंय?
बघा ही बोलणं असलं शिकवलाव का?
हो हो
अगं तू
हा, तसलंच आम्हाला माझ्या आजीने शिकवलं या.
तुमच्या गुणानं
तू जशी
हा.
लेकर मरणाचं पाणी भरून आले तिथं जुन्या भांड्याला.
बोलते तशी आम्ही बोलतात.
पाणी भरलेत का काय केलेत काय सुद्धा पाणी नाही त्या टाकीत
हो
आ, जाऊन बघ बरं, लाज नसले आणि काय बी बोलायला लागली माय.
आणि बोललाल्यात. ए नाही ग मला लाज बीज बघ.
हा.
जा तिथं त्या आजीच्या पुळक्यात बजा जा, मला बोल नको.
हाय हाय माझ्याच पुळक्याचे हाय तर आणि मीच सांगते त्याला का तर काम करतात म्हणून.
जरा जरा काम केलं नाही की लगेच म्हणतात लय काम केलं लय काम केलं.
काय काम करतेस का ग?
मग एवढ्या लेकराला काम करायला होते म्हणून बोलते या, उगाच बोलाय रिकामी
बरं बसा ताई, टेन्शन घेऊ नका.
अगं तिला इकडचा ही इतकं बी इकडचं करायचं ना ग म्हणते, नुसतं आईचं फुसायचं.
नाही. आता तुम्ही घेतला ताब्या तिथं नका म्हणता उचलायचं, मग आम्ही काय ठेका घेतलाय का
ह्या दोघीला कशाला आणले मग? तांबे तर उचलाय आणले की मी.
तुझं काम करायला हाताखाली?
आम्ही काय नोकरदार आहेत का काय तुझ्या हाताखालचे?
नका का पैसे कमवायचे रील्स करून मोबाईल वरती युट्यूबला ती टाकून.
नाही, आम्हाला तुझे बी काहीच पाहिजे, आम्हाला तुझं काहीच नका, आमचं आम्ही करून खातो.
काय गरज नाही आम्हाला, तूच कमावून तूच खा.
पुन्हा मनचाल पुन्हा मनचाल काय सुनी भेटली पर लय भारी भेटली मनचाल, पुन्हा तुमच्या तोंडातून निघते बघा एक ना एक दिवस.
आम्ही कष्ट पाणी करून खायला आमच्यात लय ताकद हाय. निघाल तवा बघन, जेव्हा मला कळल तवा.
निघत
सध्या तर काहीच कळत नाही आता. हे
मायो
जरा हसलं की येते आता.
बघ काय करायचंय तिथं.
काय की तू नाही अभ्यास करून आहे का दमलीस काय की देवा लावून?
जा तू शिक आता शाळा, लय तोऱ्यानं बोलायची निघ.
हो
हं.
काय बोलायला लागले
लातूरची आली लागा लागा ना माझ्याकडे बघा करीत म्हण सोड माझी.
लातूरचीच आहे मी, जाईल तिथं हवाच करणार.
लातूरची म्हणा.
लातूर लातूर बुचकट सांगायली मला लातूर.
आम्ही बी धने गावचीच आहे, धने गावचे.
गावचीच हाऊत. मग आमचा पण नाद नसतंय करायचा.
काय करायचंय का? करायचं लातूरला.
काय बोलत्यात माय, हसाव का रडाव की ह्यांच्या बोलण्याला.
होय की
रड की जा थोडंसं.
आणि ती एक आजी समोरदार.
उद्या नव्या करून मग माझी बायको रडायला लागली या.
मग करणारच सपोर्ट.
बघा बघ, पांढऱ्या पालीला तर बोलाय बी येईना गेलाय. बघा कशी मागं पडली.
अगं असं गावाचा गर्दा मांडल्यावर कसं बोलायचं? तुमच्या पोरगी बरे बरे
हा, कशी
ताई ह्यांना अजिबात घ्यायचं नाही
करायची.
जळायला लागली, जळायला
ताई, हो का इकडे या.
हे
जळकुटी.
ह्यांना अजिबात दोघीला भ्यायचं नाही कार्ट्या व्हायला.
काय घ्यायचं ह्यांना?
हा, बघू
बसा मी ह्या आता.
आम्हाला बघितलं तुम्ही नाही मास नाही.
कोण कुणाला भेटतंय बघू की आम्ही बी आहे सासा सुना.
आई करायचं का नाही शाबू तुम्हाला?
लावता माकाला चुना.
मी करा, मी एकटी मी काय करू शकत नाही. तुम्हाला ह्या दोघीच बाद झाल्या.
जावा शाबू करा बर बघायला त्या दोघीला.
हम्म, बस झाल्या.
जावा शाबू करा.
बर करून खा नाही तर बस माय.
हो, बस झाल्या.
मला करू वाटणार झाले.
अगं कसा तुमच्या जिजीचा घाणा करताना तिकडे
धरा. थांब. ए, थांब.
ए सर का माझ्या केसाला हात लावू नका आता मावा
फिरत येतात.
धरा, लावलं
माझ्या.
हो.
लावलं काय करशील?
आता उपटते बघा ह्यांचे केस आहे मी आताच सांगलाले वा.
आम्हाला मारून टाकशील काय? हा, सांगू लागले हो.
मग ते आपल्या गुन्हा
लय धिंगाणा होईल मी आताच सांगलाले.
मग होऊ दे की आम्ही ढिगाणाच कराय बसला.
चांगला आले म्हणा.
लय कटाळा आला आम्हाला बी
काय
बरं, असं करता येतंय का तुला?
ऐकून ऐकून.
नाही येत आम्हाला काय गरज नाही.
काय करणार आहे त्या इंस्टाग्रामवर?
त्या नाचन गावल्या तुम्हालाच येतंय करायला.
हा, तू
हो, नाचन गावल्या.
काय करणार आहे त्या इंस्टाग्रामवर?
तर आचीन माय सरपटवाणी
हो.
बघचाल पुन्हा.
तोंडाची.
हो, उदी तोंड तर झाले उदावणी.
बघ चाल.
माझं नाही माहित, तुला झालं असन.
बरं आता मला एक सांग, तुला डान्स येतोय का? हा, आणि इंस्टाग्रामवर व्हिडिओ करणार आहे.
हं?
असं असं कर बरं, असं असं कर बरं.
अगं प्युअर लातूरची आहे डान्स काय सगळ्याची येते तुझ्यासारखं का नुसतं कंबरच हलवायला.
मग करून दाखव की हिंमत आहेस तर.
करून दाखव बरं.
लाव बरं गाणं.
मग काय नवा कमरच हलवायची असते काय? खाली मुंडकन वरी पाय करायचं असतंय नाचायला बी.
नाही नाही, आ, थांब थांब,
आणि नाचलं की लगेच त्यांनी म्हणणार आता तर नाचायला दोन्ही कोण बी आपणच वाजवत्यात आईचं तर असलं आहे.
आम्ही गाणं म्हणत आहोत, तू नाच.
मग तसंच असतं या. मग सासू कशाला असते? एकीकडून वाजवून नसतंय तिला जमत, दोघीकडून वाजवावं लागतंय ढोलक.
काय गरज नाही तुमच्या असल्या
मामा, मग तुला हे का व्हिडिओ पण करता येत नाही, तुला डान्स पण करता येत नाही.
असल्या बुरट्यासमोर नाचायला का मी इडी दिसायले का?
उदावणी तोंडाची. हे बघ आता आम्ही नाचून दाखव, नाचून दाखव का?
नाचा नाचा.
Butterfly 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 butterfly, where are you going, where are you going, where are you going, where are you going?
कर
येते का?
छान ठेवलाय की माझं नाव तुम्ही दोघीनं बटरफ्लाय. मायो काय गुणाच्या आहेत बाई माय माझ्या दोघ्या.
मायो.
म्हणून तुला तुम्हाला बाद झाल्या दोघीच माझे ही सिंगर.
अगं किती छान माझ्यासाठी गाणं म्हणून नाचल्या त्यांनी.
आमच्या तगड्या आमच्याच गळ्यात घालायच्या.
असंच नाचणार आज सगळ्याला असंच मामाला बी असंच नाचणार आणि दोघीला बी सासूला बी.
अहो, तुझं काय बटरफ्लाय नाही, तू पाखरावाने उडाली नाही.
पापडी चावून मी आता बघा उडणारच हा.
उदावणी तोंडाची माय.
कुठं उडायला लागलीस ग?
बघा आता कशी उडते येऊ तर दे तुझ्या मावळ्याला घरी.
अगं माय तुझ्या अगं तुझ्या शेजारी माकड बसलं तर ते माकड तुझ्यापेक्षा दुपटीनं भारी दिसन.
हो.
तूच आहेस की मग ती माकड.
हम्म, आम्ही नाही नाही, तू तर अशी तुझं आहे का माकडवाने दिसायला आहेस.
तू माकड आणि धामीन म्हणून जोड लागली दोघीची.
मी नाही बाई धामी. नाही लागली जोड.
आणि येईल आता की मलाच भांडायला.
अहो, तुमच्या दोघीची जोड लागली ही काय? दोघे आहे का देखण्याच आहात तुम्ही.
ए तिकडं बोलायचं नाही ताईला अजिबात.
हा, बोलणारच बोलणारच.
जी बोलायचं ती मला बोलायचं.
काय बोलते लाज नसल्यावानी
काय करशील?
कोण भेल की या दोघीला बोललाले
माय.
हा.
आता डोळे वटार वटार.
कसा झिजीचा घाणा करी.
काय माय ताईची सार सारीन झिपऱ्या वारी.
अ, नाही डो नाही डोळ्यावर.
ओ आई तुम्ही तर बोलूच नका बघा मला अजिबात बोलायचं नाही.
हो, माझा तर लयच का
तुमचा काय संबंध नाही.
आता अगं माय
सायाळावानी काटा येतो या.
काटाचा
सासू आहे की मायवानी असती सासू.
सायाळ कसा काटा मारतोय तसाच तुम्हाला माझा काटा येतोय.
आणि नाही डोळ्यावर
काय गरज नाही मला भीती नाही.
आणि पण माझ्या शिवी सपना गतन तिन्ही परापत.
टाकून बघितलं का अशी डोळ्यात घालून गोट्या खेळीन गोट्या.
वजन लागते
हो माय.
तुझ्याकडे बी बघायचं.
तुम्हाला कोण विचारतय ग?
हाय ताकद? गोट्या खेळायची आहे का ताकद?
कोण भेट
बघायला की आता.
चला बाय, हो इकडं काय त्याच्या नादी लागायचं बघा काम झाले काय
ज्याला अक्कल नसते त्याच्या नादीच नाही जास्त लागायचं.
ए, शाबू करा गं पटकन.
हा, तुला ऐका की काय द्यायचं या?
लवकर लवकर.
चला, हे बटाटे घेऊन निघाले आता.
मस्त झालं, मस्त झालं.
मला वाटलं आता घरात होतंय का काय.
बाय गं, लय डेंजर. खतरनाक होता व्हिडिओ.
अरे, माझे कान
केले का नाही हजार तरी पैशाला पिणी.
हा, लय खतरनाक आहे त्या सासूना. बोलायला लय खतरनाक आहे.
ती पोरगं म्हणताय शेडकून घरी यायचं नाही.
कशी वाटली ऍक्टिंग?
हो.
माय,
एकदम भारी.
भारी, एकदम छान.
एकदम भारी.
पाणी सुटलं नाही.
नादर वाटलं का?
नादर वाटलं, नादर.
आव.
अहो, ते तर
मला बी वाटलं आता पेटतंय आता ह्यांचं खरं खरंच.
मला
इथं बसलं म्हणलं जाऊ दे आता, हो द्या कॅमेरा तर लावला ना स्टील, काय होत नाही म्हणलं.
मला ह्या या दोघीचं भिऊ केस बिस
म्हणलं तिथं उपटीचीच केस, तिथं उपटायला जात होती.
माय- माईला करते, चुलतीला करते, दोघी तश्या.
बाई, माझं तर नरड धरणं गरगर फिरवतात.
बाई, मला त्या रुट्या मामीला खाली दाबलेलं होतं केस धरून.
अरे नको काढू चार्जिंगचा मोबाईल.
जरा चार्जिंग होऊ दे माय.